नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम आपण हवामान प्रणाली आपण जर पाहिल्या तर हवेच्या कसं तिकडे पश्चिम बंगाल आणि शेजारच्या ओडिशाच्या आसपास दिसते. मान्सूनचा आस असले का पट्टा हा उत्तरेकडे गेलेला आहे, पश्चिमेकडील टोक आणि पूर्वेकडील टोक हे साधारणतः त्याच्या सर्वसाधारण स्थितीच्या आसपासच आहे. आणि या सिस्टमच्या आसपास तुम्ही पाहू शकता की जो काही पाऊस आहे तो बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळतोय आणि याचा थोडासा प्रभाव आपल्या राज्याच्या विदर्भ भागामध्ये सुद्धा पोहोचेल, कारण विदर्भात बाष्प पोहोचण्याची शक्यता वाढलेली आहे. सध्या जर आपण सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर रायगडच्या भागांमध्ये थोड्याफार दक्षिण भागांमध्ये थोड्याशा जोरदार पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी क्वचित हलके थेंबांचे ढग आहेत. बऱ्यापैकी भागांमध्ये हवामान कोरडेसुद्धा आहे. आणि जर येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज जर आपण घेतला तर येत्या चोवीस तासात भंडारा, गोंदिया, नागपूरच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर अमरावती, अकोला, बुलढाणा हा भाग असेल किंवा वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, सोलापूरच्या दक्षिण पूर्वेकडील भाग या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर सोलापूरच्या भाग, बीड, परभणी, जालन्याच्या पूर्वेकडील भाग असतील, जळगावच्या पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी म हलका मध्यम पाऊस राहील शक्यता आहे. अजून पश्चिमेकडे आला तर धुळे, नंदुरबार, नाशिकचे पूर्व भाग, नगर, पुणे, सातारा पूर्वेकडील भाग, सांगली पूर्वेकडील भाग, सोलापूर पश्चिम, बीड पश्चिम, छत्रपती संभाजीनगर कुठेतरीच हलका असा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर इकडे घाटाच्या आसपास मध्यम ते जोरदार, मग नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपासून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघरच्या लागून असलेला भाग मध्यम ते जोरदार, खास करून रायगडमध्ये महाडच्या आसपास, पुण्याच्या भोरच्या आसपास थोडासा आज जोरदार पावसाची शक्यता ही राहील किंवा मग सातारच्या वाई महाबळेश्वरच्या आसपास थोडीशी जोरदार पावसाची शक्यता राहील. मुंबईच्या आसपास हलका मध्यम आणि किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा राहिलेल्या कोकणाच्या हलक्या मध्यम पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.